घोडबंदर मार्गावरील उड्डाणपुलांवर पावसाळ्याच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं धोक्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे पुलावर साचलेलं पाणी थेट रस्त्यावर धबधब्यासारखं कोसळत असून हे पाणी थेट वाहनांवर पडतंय. त्यामुळे चालकांचे दृष्टिक्षेप अचानक झाकले जात असल्यानं अपघाताचा धोका मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. वाहनचालकांकडून मिळालेल्या माहितीनुसार मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ परिसरातील उड्डाणपुलांवर अशीच परिस्थिती वारंवार उद्भवते. दिवसरात्र वाहतुकीचा ताण असलेल्या या मार्गावर अशा प्रकारे पाण्याचे धबधबे कोसळल्यानं दोनचाकी चालक सर्वाधिक अडचणीत येत आहेत. काही वेळेला पाण्याचा जोर इतका असतो की समोरील रस्ता दिसेनासा होतो. परिणामी ब्रेक लावण्याच्या किंवा वाहन वळवण्याच्या प्रयत्नात अपघात होतात. दरम्यान स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी संबंधित विभागाकडे अनेकदा तक्रारी नोंदवल्या आहेत, तरी उड्डाणपुलाच्या ड्रेनेज व्यवस्थेची दुरुस्ती अद्याप करण्यात आलेली नाही. प्रशासनाकडून वेळोवेळी खड्डे भरण्याचं आणि पथदुरुस्तीचं काम सुरू असलं तरी पावसाचे पाणी योग्यरित्या वाहून नेण्याची व्यवस्था केव्हा होणार हा प्रश्न कायम आहे. दरवर्षी पावसाळ्यात घोडबंदर मार्गावरील ही समस्या तीव्रतेनं जाणवते. त्यामुळेच या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी अत्यंत काळजीपूर्वक वाहन चालवावं अशी सूचना वाहतूक पोलिसांनी केली आहे. नागरिकांनीही प्रशासनानं तातडीनं लक्ष देऊन ड्रेनेजची सोय करण्याची मागणी केली आहे.